Maharashtra today 24.
दिवाळीच्या दिवशी घरावर हल्ला करत तलवार हातात घेऊन दहशत पसरविणारे जेरबंद. jalna शहरातील गांधीनगर परिसरात दीपावलीच्या दिवशी फटाके फोडण्याच्या कारणावरून भांडण करून तलवार झळकावणाऱ्यांसह चौघांना सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान या आरोपितांना सोबत घेऊन आज रविवारी दुपारी घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 दिवाळीच्या रात्री गांधीनगर परिसरात काही जणांनी फटाके फोडण्यावरून भांडण करून दंगा सदृश्य परिस्थिती निर्माण केली होती. या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जमाव पांगवला होता. मात्र या प्रकरणी कोणी तक्रारकर्ता समोर न आल्याने सरकार पक्षाच्या वतीने पोलीस कर्मचाऱ्यांनी फिर्याद दाखल केल्याने पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले. आज रोजी या चौघा जणांना घटनास्थळ पाहणीसाठी गांधीनगर परिसरात नेऊन पंचनामा करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, jalna.
ते नंतर द्या मला.
ऊपर थोडा. सर, दिवाळीच्या वेळेस काही भांडणं झाली होती, काय भांडणं होतं त्याच्यामध्ये आणि काय अटक केली?
दिनांक 22/10/25 रोजी सायंकाळी 20:40च्या दरम्यान आपल्या पोलीस स्टेशनला कॉल आला होता की गांधीनगर भागात भांडणं चालली आहे. त्याप्रमाणे पूर्ण स्टाफ जाऊन तिथे सायरनचा वापर करून लोकांना काढून दिलं होतं आणि जखमींना MLC वगैरे दिल्या होत्या. परंतु तक्रार न आल्यानं दिनांक 23/10/25 रोजी कर्तव्यात असलेल्या कर्मचारी यांनी त्या दंगा करणाऱ्या व्यक्तींवर शासनातर्फे तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील 4 आरोपी सोहेब शेख खलील, शेख मोहसिन, शेख मोबिन, त्याचप्रमाणे राहुल अनिल सदगुरे आणि शेख अली शेख महसूद या चौघांना आज ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी ज्या दंग्यामध्ये वापर करण्यात आलेले शस्त्र, त्याचप्रमाणे काठी लाठी जे काय आहे त्याचं तपास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.